सावनेरमध्ये विश्व आत्महत्या प्रतिबंध दिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून प्रसिद्ध मनोचिकित्सक डॉक्टर रवि ढवले यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत आत्महत्या थांबविण्यासाठी मानसिक स्वास्थ्य आणि सकारात्मकतेचे महत्त्व अधोरेखित केले. जवाहर कन्या विद्यालय सावनेर येथे इंडियन मेडिकल असोसिएशन शाखेच्या वतीने हा कार्यक्रम झाला. अध्यक्षस्थानी डॉक्टर परेश झोपे होते, तर मुख्य वक्ते डॉक्टर रवि ढवले यांनी विद्यार्थ्यांना आत्महत्येची कारणे, मानसिक ताणतणाव आणि अवसादावर मात करण्यासाठी योग्य सल्ला, कुटुंबांचे सहकार्य व सकारात्मक विचारांची गरज यावर प्रकाश टाकला. या उपक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले. न्यूज एक्सप्रेससाठी सावनेरवरून किशोर ढिंडोलेची रिपोर्ट.
या विषयावर बोलण्याचं असं काय स्वारस्य आहे डॉक्टर तुम्हाला? कारण आपण पाहतो जगभरामध्ये आत्महत्येचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे आणि आताची जी करंट सिच्युएशन आहे ती पण अशाच प्रकारची डे बाय डे महाभयंकर होऊ लागलेली आहे. आणि आतापर्यंतचं जो रिसर्च आहे, जे स्टडीज झालेल्या आहेत आतापर्यंत, त्या काही स्टॅटिस्टिकच्या स्वरूपानं आपल्याला दिसतात. त्या सांगतात की योग्य वेळी जर तुम्ही उपाययोजना नाही केली तर त्याचे परिणाम महाभयंकर होतील. आणि परिस्थिती इतकी गंभीर होऊ लागलेली आहे, स्पेशली ॲडोलसेंट एज ग्रुपमध्ये, की भविष्यामध्ये आता जशी कोविडची महामारी झालेली होती तशा प्रकारची महामारी म्हणजे सुसाईडची होऊ शकेल. आणि त्या अनुषंगानं आजचं हे चर्चासत्र स्पेशली 10 सप्टेंबरला आयोजित करणं हे जास्त समर्पक वाटतं. मित्रांनो, मला काही फॅक्ट्स तुम्हा लोकांच्या समोर ठेवायचे आहेत. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की आत्महत्या कोण करतं? कोणी सांगतं का? कोणी सांगू शकतं? कोणी? खचलेला माणूस, निराश झालेला माणूस, ज्याला लाईफमध्ये काही स्वारस्य उरलेलं नाही असा माणूस तो आत्महत्या करण्याचा विचार करतो. पण कधी हा विचार केलेला आहे का की या आत्महत्या करण्याच्या गोष्टी मी तुमच्या समक्ष का म्हणून बोलतो? कारण आत्महत्येचं जे वाढतं प्रमाण आहे ते स्पेशली तुमच्या वयोगटामध्ये जास्त दिसतंय. मी काहीतरी ऑड बोलतोय का? 10 ते 19 हा वयोगट, ज्याला आपण ॲडोलेसेंट म्हणतो, किशोरा.